ईश्वराशी विमुख न होणे म्हणजे भक्ती होय. सर्व साधनात भक्तीच श्रेष्ठ आहे. भक्तिशून्य माणसाची सर्व साधने निष्फळ होतात. जीव आणि ईश्वराचे मिलन करण्याचे भक्ती हे साधन आहे. कथा भागवतात जेथे जेथे भक्ती शब्दाचा प्रयोग केला गेला आहे तेथे तीव्र शब्दही अभिप्रेत आहे. भक्ती तीव्र असली पाहिजे. तीव्रते वाचून साधारण भक्तीने काही साधत नाही. वैराग्याची इच्छा करणारा मुमुक्षु भक्त असेल तर त्याला तीव्र भक्तियोगाने परमपुरुष पूर्ण परमात्म्याचे पूजन करायला हवे. शुकाचार्य म्हणतात, हे राजा, मुक्ती प्राप्त करावयाची असेल तर प्रथम भोगांचा त्याग करावाच लागेल. भोगी ज्ञान किंवा भक्ती मार्गात प्रगती करू शकत नाही. भोग भक्तीला मारक ठरतात आणि ज्ञान मार्गातही अडचणी उत्पन्न करतात. भोगापेक्षा त्यागात अनंत पटीने सुख असते. इंद्रियजन्य सुख सर्व प्राण्यांना एकसारखेच मिळते. पशु, मनुष्य आणि देवगंधर्वांचे त्वचेंद्रियांचे स्पर्श सुख आणि जिव्हेंद्रियांचे रस सुख सारखेच असते. इंद्रिय सुख उपभोगताना जो आनंद माणसाला मिळतो तोच आनंद पशुलाही मिळतो. 56 मन रुईची गादी असलेल्या पलंगावर निजणाऱ्या शेठजीला झोपेचा जो आनंद मिळतो तोच आनंद काडी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर झोपणाऱ्या गाढवालाही मिळतो. म्हणून माणसाने बुद्धिपूर्वक भोग सोडले पाहिजेत. भोगात क्षणिक सुख असते, पण त्यागात नेहमीसाठी अनंत सुखाची प्राप्ती होत असते. भोगाने शांती मिळत नसते, त्यागाने शांती मिळते. पशु, पक्षी, मनुष्य इत्यादी सर्वांना इंद्रिय सुख सारखेच मिळत असते. माणसाला जे सुख श्रीखंड खाण्यात मिळते तेच डुकराला विष्ठा खाण्यात मिळते. राजा, तू आजवर अनेक भोग उपभोगले आहेस. आता एका एका इंद्रियाला भक्ती रस चाखव.
इंद्रिय रूपी पुष्पे तू भगवंताला अर्पण कर. राजा, ज्याचे मरण जवळ आले आहे त्याने संसार सुख विसरून परमात्म्यात मन लावण्याचा प्रयत्न करावा. राजा, हळूहळू संयम वाढव. श्रीकृष्णाचे सतत ध्यान धरणे मनुष्य मात्राचे कर्तव्य आहे. जो ईश्वरात तन्मय होतो तो मुक्त होतो. राजा, त्याचाच जन्म सफल झाला असे समज की ज्याला आईच्या उदरात पुन्हा जन्म घेण्याची पाळी आली नाही. गर्भवास हा नरकवास होय. कर्म व वासना घेऊन जो जन्माला येतो त्याच्यासाठी गर्भवास नरकवास होय. जय जय राम कृष्ण हरी.